खराबवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील सुप्रसिद्ध नवमहाराष्ट्र विद्यालयातील 62 विद्यार्थ्यांची NMMS शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तुंग भरारी. सदर शिष्यवृत्ती परीक्षेस एकूण 69 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 62 विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले असून 15 विद्यार्थी हे गुणवत्ता यादीत तर सारथीसाठी 17 विद्यार्थी पात्र ठरले आहेत. दुर्बल घटकातील आठवी नंतरच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींचे शैक्षणिक गळतीचे प्रमाण रोखण्यासाठी व त्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी NMMS अर्थात राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक गुणवत्ता शिष्यवृत्ती परीक्षेतून विद्यार्थ्यांची निवड केली जाते. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना 9वी ते 12वी पर्यंत सतत 4 वर्ष दरमहा 1000 रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. त्या अनुषंगाने नवमहाराष्ट्र विद्यालयातील 62 विद्यार्थ्यांनी अपार जिद्द व मेहनतीच्या बळावर हे यश संपादन केल्यामुळे त्यांचा विद्यालयातर्फे दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी शालेय साहित्य देऊन सन्मान करण्यात आला. सदर परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक प्राथमिक शिक्षण अधिकारी श्री संजय नायकडे, गट शिक्षण अधिकारी श्री अमोल जंगले, श्री जीवन कोकणे, विस्तार अधिकारी श्रीरंग चिमटे, मार्गदर्शक शिक्षिका श्रीमती रुपाली धुमाळ मॅडम, श्रीमती चेतना कड मॅडम, श्रीमती पूनम धाडगे मॅडम, श्रीमती तनुजा खराबे मॅडम, श्रीमती कविता काळे मॅडम, शिक्षक श्री सुनील जाधव, संस्थेचे अध्यक्ष श्री शिवाजीराव कड, सचिव श्री गोरक्षनाथ कड, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष श्री प्रकाश खराबी, मुख्याध्यापक श्री अविनाश कड, शिक्षक श्री राजेश बोराटे, श्री अशोकराव ठाणगे, श्री अशोकराव शिंदे, श्री विजय डावरे, श्री सचिन तोर, श्री राहुल खराबी आणि सर्व शिक्षक वृंद या सर्वांचा या विद्यार्थ्यांच्या यशात मोलाचा वाटा असल्याचे वृत्त आहे. या कार्यक्रमाला विद्यालयातील असंख्य विद्यार्थी व विद्यार्थिनी, पालक यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक गुणवत्ता शिष्यवृत्ती परीक्षा 2024 या परीक्षेसाठी नवमहाराष्ट्र विद्यालय खराबवाडी या आमच्या माध्यमिक प्रशालेमधून 69 विद्यार्थी या परीक्षेमध्ये परीक्षेसाठी बसलेले असून त्यापैकी 62 विद्यार्थी हे पास झालेले आहे आणि या परीक्षेचा एकंदरीत निकाल हा 90% लागलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उत्तुंग असं यश हे संपादन केलेलं आहे. या NMMS शिष्यवृत्ती परीक्षेसाठी एकूण 15 विद्यार्थी हे पात्र झालेले असून सारथी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी एकूण 17 विद्यार्थी पात्र झालेले आहेत. असे दोन्ही परीक्षे मिळून एकूण 32 विद्यार्थी पात्र झालेले आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मी प्रशालेच्या वतीने, त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव कड, त्याचप्रमाणे संस्थेचे सचिव माननीय श्री गोरक्षनाथ कड, प्रशालेचे अध्यक्ष माननीय श्री प्रकाश शेठ खराबी व त्याचप्रमाणे या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे जे शिक्षक आहेत त्या सर्व शिक्षकांचं, त्यामध्ये प्रामुख्याने धुमाळ मॅडम आहेत, त्याचप्रमाणे चेतना मॅडम आहेत, धाडगे मॅडम, काळे मॅडम आणि जाधव सर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि या सर्व विद्यार्थ्यांनी उत्तम यश संपादन केलं. त्याबद्दल मी शाळेच्या वतीने पुन्हा एकदा या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अगदी मी परीक्षेलाही पाहिलं की प्रत्येक पालक आवर्जून मुलासाठी येत होता, दिवसभर थांबत होते. ह्या ज्या पालक वर्ग आहे, महिला पालक वर्ग, अगदी परीक्षेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी अगदी त्यांना म्हणते तुम्ही जा मी आहे, तरी त्या हल्ल्या नाही, दिवसभर मुलांसाठी बसून होत्या. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. मी दोन्ही परीक्षेला पाहिलं, स्कॉलरशिप असेल, NMS असेल, दोन्ही परीक्षेला दिवसभर त्या बसून असायच्या 9 ते 5 पर्यंत. मुलं जेवलीत का, मुलांचा पेपर कसा गेलाय, खूप काळजी घेणारे पालक. मला पहिल्यांदा एवढे काळजी घेणारे पालक भेटले. तुमचं खरंच खूप अभिनंदन.
कुछ किए बिना यूं तो जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. याप्रमाणे आमच्या शाळेमध्ये NMMS परीक्षा यासाठी बसलेले 69 विद्यार्थ्यांपैकी 32 विद्यार्थी NMMS शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले. त्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करते आणि आमच्या मार्गदर्शक शिक्षिका, वर्ग शिक्षिका सौ रुपाली धुमाळ मॅडम यांचं मी अभिनंदन करेन.